जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नगर नगर नेप्ती मार्केट येथील कांदा बाजारभाव तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज नगर नेप्ती मार्केटमध्ये गावरान कांदे म्हणजे जुने कांद्याची एकसष्ट हजार एक्क्याऐंशी पिशवी एवढी आवक गावरान कांद्याची आली होती. बाजारभाव पाहूयात काय होते गावरान कांदे. एक नंबर कांदा चार हजार तीनशे ते चार हजार आठशे रुपये असा जुन्या कांद्याला बाजारभाव पाहिलाय. नवीन कांद्याचे पण पाहणारच आहोत. दोन नंबर कांदे तीन हजार चारशे पन्नास ते चार हजार तीनशे रुपये, तर तीन नंबर दोन हजार तीनशे पन्नास ते तीन हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत विक्री झाली. चार नंबर कांद्यांना एक हजार ते दोन हजार तीनशे पन्नास रुपये असा बाजारभाव आज नगर नेप्ती मार्केटमध्ये अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत जुन्या कांद्याला पाहायला मिळाला. तर नवीन कांदे तीन हजार तीनशे त्र्याऐंशी पिशवी नवीन कांद्याची आवक आली होती. त्या नवीन कांद्यांना बाजारभाव एक नंबर नवीन कांदे तीन हजार सहाशे पन्नास ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत विक्री झाली. दोन नंबर कांद्यांना तीन हजार एकशे पन्नास ते तीन हजार सहाशे पन्नास रुपये, तीन नंबरचे कांदे दोन हजार ते ती एकतीसशे पन्नास रुपये, तर चार नंबर एक हजार ते दोन हजार रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.